नमस्कार, Pratiksha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज जर तुमची काही चटपटीत खायची इच्छा होत असेल तर आज तुम्ही बनवा पाणीपुरी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाणीपुरी बनवण्यासाठी मी दहा बटाटे घेतले, हवं तर तुम्ही पाच ते सहा घेऊ शकतात. एक वाटी चिंच घेतलेली आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. चिंच आधी धुवून घ्यायची आहे. चिंच धुवून घ्यायची आधी, धूळ असते चिंचेला. हे पाणी काढून घ्यायचं आहे. चिंच धुवून झालेली आहे. आता एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये गूळ पण टाकून घ्यायचा आहे. आणि बटाटे आणि चिंच आता कुकरला लावून घ्यायची, तीन शिट्ट्या घ्यायच्या आहे. चिंच कुकरमधून काढून घेतली आहे, ती गरम आहे. गार होईपर्यंत आपण पाणीपुरीचा मसाला तयार करू. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे, बटाटे उकडलेले आहे. दोन कांदे बारीक कापून घेतले, थोडी कोथिंबीर, थोडा चाट मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा लाल मिरची, थोडे काळे मीठ, आपले साधे मीठ, पाणीपुरी मसाला आणि धने पावडर. आता हे सर्व आपण मसाला तयार करायला घेऊया. आपण बटाटे आधी बारीक करून घेऊया. सर्व बटाटे बारीक करून घेतले. आता त्यामध्ये कांदा घालायचा आहे. अर्धा कांदा मी तसाच ठेवते. नंतर कोथिंबीर पण घालायची आहे आणि सर्व मसाले काढलेले ते पण टाकून घ्यायचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणीपुरीचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण गोड पाणी तयार करायला घेऊया. चिंच गार झालेली आहे, ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊ. चिंच गाळून घ्यायची. आता अर्धी वाटी पाणी टाकून गाळून घ्यायचे. आता हिरवी चटणी दळून घेऊ. मी एक वाटी पुदिना घेतलेला आहे, एक वाटी कोथिंबीर, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि अर्धा लिंबू पण टाकायचा आहे. अर्धा चमचा मीठ पण घालायचं आहे. मीठ नसलं तर चटणी काळी पडते, म्हणून दळायच्या आधी मीठ पण घालून घ्यायचं. थोडं दळून झाल्यानंतर पाणी पण ॲड करायचं आहे आणि दळताना एक चमचा तेल पण घालायचं आहे, त्यामुळे चटणीचा कलर बदलत नाही. तिखट चटणीमध्ये आता आपण धने पावडर, चाट मसाला, पाणीपुरी मसाला, काळे मीठ आणि जिरे पावडर हे सगळं टाकायचं आहे.
हलवून घ्यायचं. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं. पाणी थंड टाकायचं आहे. थंड पाण्यामुळे चव छान येते पाणीपुरीला. आता गोड पाणी गरम करून घेऊ. त्यामध्ये आपल्याला धने पावडर, जिरे पावडर, चाट मसाला, पाणीपुरी मसाला, साधं मीठ, अर्धा चमचा लाल मिरची आणि थोडं काळं मीठ हे सगळं टाकून घ्यायचं आहे. आणि अर्धी वाटी साखर पण घालायची आहे. एक उकळी घ्यायची आणि आपली गोड चटणी तयार. चटणीला उकळी आली आहे आणि साखर पण पूर्ण वितळली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि चटणी गार करून घ्यायची. चटणी थंड झालेली आहे, त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी थंड घ्यायचं आहे म्हणजे पाणीपुरी छान लागते. पुरीमध्ये बटाट्याचा मसाला भरून घ्यायचा आहे. हवे असल्यास आपण चणे पण घालू शकतो. चणे उकडून घेतलेले आहे मी आधी मीठ घालून. आता गोड पाणी टाकायचे, नंतर तिखट चटणी टाकायची आहे. वरून बारीक कापलेला कांदा घालायचा आणि वरून बारीक शेव घालायची आहे. हे बघा किती छान दिसते आपली पाणीपुरी. आता आपली पाणीपुरी खायला तयार. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.